तर आता काही दिवसातच चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस पाहायला मिळणार आहे, पण त्यापूर्वीच भारतीय संघाला एक मोठा धक्का बसला, ज्यात खरं तर भारतीय संघाचा गोलंदाजी प्रमुख जसप्रीत बुमराहला अगदी शेवटच्या क्षणी संघातून बाहेर काढण्यात आले. कालपर्यंत पाहिलं तर बुमराहच्या दुखापतीवर कोणती अपडेट शेवटपर्यंत समोर आली नव्हती, किंबहुना त्याला संघाबाहेर केल्यानंतर सुद्धा त्याच्या दुखापतीबद्दल कोणती ठोस माहिती बी सी आयकडून मिळालेली नाही. अशात बुमराहला बाहेर केल्यानंतरून टीम मॅनेजमेंट वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराजचा संघात समावेश करेल अशी अपेक्षा होती, परंतु या बदल्यात हर्षित राणा व वरुण चक्रवर्ती या युवा गोलंदाजांवर विश्वास दाखवला गेलाय. त्यामुळे आता बुमरानंतर भारतीय गोलंदाजीचं काय होणार असा सर्वांनाच प्रश्न पडलाय. त्यामुळे अशात बुमराह भारतीय संघासाठी का महत्त्वाचा होता, त्यामुळे कोणत्या गोष्टी कमकुवत ठरू शकतात, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर यात पहिलं म्हणजे विकेट टेकर. खरं तर बुमराह हा भारताचा ऑल फॉर्मॅट बेस्ट गोलंदाज मानला जातो. मागच्या दोन वर्षात पाहिलं तर त्याचा आंतरराष्ट्रीय फॉर्म सर्वोत्तम राहिलेला आहे. त्याने भारतीय संघासाठी एकोणनव्वद वनडे सामने हे खेळलेले आहेत, ज्यामध्ये त्याने एकशे एकोणपन्नास विकेट हे घेतलेले आहेत. त्यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफीसारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये बुमराह संघाबाहेर जाणं हे भारतीय संघाला एक मोठा धक्काच हा मानला जातोय. खरं तर यात भारतीय संघ पाच फिरकीपटू व चार वेगवान गोलंदाज यांच्यासह मैदानात उतरलेला आहे. पण या चार वेगवान गोलंदाजांमध्ये अनुभवी मोहम्मद सिराजचा समावेश केलेला नाही. तर या चार गोलंदाजांमध्ये हार्दिक पांड्याचा समावेश होतो, पण हार्दिक प्रमुख गोलंदाज नसून तो फलंदाजी ऑलराऊंडर आहे. त्यामुळे इतर तीन गोलंदाजांवर संपूर्ण भार हा गोलंदाजीचा अवलंबून असणार आहे, ज्यामध्ये भारतीय संघ दोन वेगवान गोलंदाजांसह मैदानात उतरण्याची दाट शक्यता आहे. कारण इंग्लंड विरुद्ध वन डे सिरीजमध्ये भारताने आत्तापर्यंत दोन वेगवान गोलंदाजांचा वापर केला आहे. त्याशिवाय दुसरं म्हणजे बऱ्याच वर्षांनंतर या खेळाडूंनी पुनरागमन केलेले आहे. खरं तर यात मोहम्मद शमी, अर्शदीप सिंग, हर्षित राणा या तीन गोलंदाजांचा विचार केल्यास दोन गोलंदाज पहिल्यांदाच वन डे स्पर्धा हे खेळणार आहेत, तर शमी हा तब्बल एक वर्षांनंतर मैदानात कमबॅक करतोय. तर यात खरं तर Mohammed Shami one day world कपनंतर वर्षभर मैदानाबाहेर होता. इंग्लंड विरुद्ध टी ट्वेंटी मालिकेत तो भारतीय संघात परतला, पण त्याला पाचपैकी अवघे दोन सामना खेळण्याची संधी मिळाली. त्यानंतर दोन वन डे खेळला, पण त्याला गोलंदाजीसाठी फारशी संधी ही देण्यात आली नाही. त्यामुळे एकूण पाहिलं तर मोहम्मद शमीसुद्धा बऱ्याच काळानंतर कमबॅक करतोय, त्यामुळे त्याचा फॉर्म कसा राहील हे पाहण्यासारखं आहे. त्यामुळे अर्शदीप सिंग आणि हर्षित राणा हे नवीन खेळाडू आहेत, तर मोहम्मद शमी एक वर्षांनंतर कमबॅक करतोय, त्यामुळे हे एक भारतीय संघासमोर मोठं आव्हान असेल. तर शेवटचे नवे गोलंदाज. खरं तर हर्षित राणाने इंग्लंड विरुद्ध वन डे क्रिकेटमध्ये पदार्पण केलं, तर पदार्पणानंतर तो पहिल्यांदाच ही मोठी स्पर्धा खेळणार आहे.
त्यामुळे त्याला अनुभव नाही. तर अर्शदीप सिंगला इंग्लंडविरुद्ध दोन वनडे सामने खेळण्याची संधी मिळालेली नाही. अशात तो थेट चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेतच मैदानात उतरणार आहे. त्यामुळे दोघांसाठी सुद्धा हा अनुभव नवीन असणार आहे. त्यामुळेच एकूण जसप्रीत बुमराह हा नसल्याने आणि त्याच्याऐवजी मोहम्मद सिराजसारख्या खेळाडूला डावलल्याने आता भारतीय संघाला गोलंदाजीमध्ये कमतरता ही जाणवू शकते. अशा त्यावर तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. दरम्यान आपण भारतीय संघ पाहिला तर यात रोहित शर्मा कॅप्टन असेल, शुभमन गिल, विराट कोहली, श्रेयस अय्यर, लोकेश राहुल, रिषभ पंत, हार्दिक पांड्या, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, कुलदीप यादव, हर्षित राणा, मोहम्मद शमी, अर्शदीप सिंग, रवींद्र जडेजा, वरुण चक्रवर्ती. तर एकूण असं काही भारतीय संघ पाहायला मिळेल. तर यात राखीव खेळाडूंमध्ये यशस्वी जयस्वाल, मोहम्मद सिराज आणि शिवम दुबे हे तिघं संघांसोबत असतील आणि गरज पडल्यास त्यांची मुख्य संघात निवड केली जाईल. तर मग अशात तुम्हाला काय वाटते, यात कोणत्या खेळाडूंना भारतीय संघाने संधी द्यायला हवी होती ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.